नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप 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 मजेत आहो. तर आज आहे हरतालिका. तर हा Blog तुम्हाला थोडासा उशिरा पाहायला मिळत आहे, कारण की आता आहे ना घरी इतके सारे कामं आहेत आणि आता आज हरतालिका आहे, तर हरतालिकेचे पण खूप सारे कामं आहेत. आणि उद्या म्हणजे कसं आहे, गणपती बाप्पांची तर स्थापना झालेली आहे. कारण की हा Blog तुम्हाला उशिरा पाहायला मिळत आहे म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगते, गणपती बाप्पांची आमच्या इथं स्थापना झालेली आहे. आणि कसं आहे, व्हिडिओ म्हणजे कसं एडिट करायला मला वेळ मिळत नाही आहे. निहू लहान आहे आणि घरचे कामं पण आहे. आणि कसं आहे, जेव्हा पण मी व्हिडिओ एडिट करायला बसते ना, तर निहू माझ्याकडे येते आणि तिचं आहे ना म्हणजे काही ना काही चालूच असते रडणं वगैरे. तर त्याच्यामुळे आहे ना मला आहे ना व्हिडिओ एडिट करायला वेळ पण मिळत नाही आहे. त्याच्यासाठी आहे ना मी तुमची मनापासून माफी मागते, कारण की आहे ना आता याच्यानंतर पण जे माझे व्हिडिओ आहे हे तुम्हाला थोडेफार उशिराच पाहायला मिळणार, कारण की आता माझ्या इथं आहे ना महालक्ष्म्या बसणार आहेत, म्हणजे गौराई येणार आहे आमच्या इथं. तर घरचे कामं पण खूप सारे आहेत आणि निहूला पण सांभाळावं लागते. तर त्याच्यामुळे आहे ना मला आहे ना एडिट करायला वेळ काही मिळणार नाही. तर म्हणून मग व्हिडिओ आहे ना माझे म्हणजे जे माझे व्हिडिओ आहेत हे तुम्हाला थोडेसे उशिराच पाहायला मिळणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आता आईने हार करून घेतलेले आहेत. मी इकडे आलेली आहे किचनमध्ये देवपूजा करण्यासाठी, तर माझी पण देवपूजा करून झालेली आहे. तर आता लवकर जाते मी आणि तयारी करून येते. आता मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे, पूजेची पण सर्व तयारी झालेली आहे. तर आता 8:30 वाजलेलेच आहेत, तर सर्व तयारी करून घेतली. तर बस आता आईची तयारी झाली, माझी पण तयारी झालेली आहे. तर आता इथे आईने रेती धुवून ठेवलेली आहे, आणखीन 2-3 पाण्याने धुवा लागणार आहे, कारण की त्याच्यामध्ये कसं काळं पाणी निघतच आहे. इथे प्रसाद आला, प्रसाद आहे, पंचामृत आहे, फ्रूट आहे आणि आणखी थोडेसे फ्रूट आहेत, पप्पा आणायला गेले. आरतीचं ताट तर कारातीच रेडी करून ठेवलं होतं, सर्व आता इथे रेडी आहे. आणि आमची निहू खूप एक्सायटेड आहे पूजा करण्यासाठी, है ना निहू? निहूला फ्रॉक घालून देत होती, पण कसं आहे तिचा काही मूड मला बरोबर दिसला नाही, म्हणून मग तिला मी फक्त टी शर्ट घालून दिली. काय बेटा, का मग तयारी पण नाही करू दिली निहू, तू टिकू पण मोडला. तर चला आता लवकर लवकर इकडची पूजा करून घेते आणि हिचा कास काढायचा राहिला. तर चला मग आता इथली जे थोडीफार जी तयारी राहिली होती ती आता आम्ही करून घेऊ. आणि सर्वात अगोदर आईने इथे कळस मांडून दिलेला आहे आणि मी उषाताईला कॉल केला होता की बा लवकर या, कारण की म्हणजे कसं आहे, हरतालिकेची जी पूजा असते ना याचा वेळ म्हणजे मुहूर्त होता, काय माहिती आता माझ्या लक्षात पण येत नाही आहे, तर त्या मुहूर्तापर्यंत आपली पूजा झाली पाहिजे. तर म्हणून मग आता आईने सांगितलं, म्हणजे आई मला सांगत होती काय काय करायचं आहे, तर तसं तसं मी करत आहे. तसं तर दरवर्षी म्हणजे ही जी इकडची तयारी आहे ना, म्हणजे हरतालिकेची पूजेची तयारी आहे ना, कल्याणीताई करत असते आणि मी फक्त वरचे कामं करत असते. पण यावेळेस आहे ना त्यांचं येणं काही झालं नाही, कारण की मिहूची तब्येत नव्हती बरोबर, म्हणून मग त्या काही आल्या नाही. तर इथे आता आम्हीच तिघीजणी आहो पूजा करायला आणि निहू पण आमच्यासोबत आहे. म्हणजे आता आज आम्ही चौघीजणी हरतालिकेची पूजा करणार आहोत. तर चला मग आता थोडीफार जी आहे ते लवकर लवकर तयारी करून घेते. चला तर मग फ्रेंड्स, आता इथे उषाताई पण आलेले आहेत. तर अगोदर आम्ही एकामेकांना हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर मग इथे जी आईने रेती काढून आणली होती ती स्वच्छ आम्ही धुवून घेत आहोत आणि त्याची आम्हाला पिंड तयार करायची आहे. तर आता अगोदर आहे ना पाण्यामध्ये मी पंचामृत टाकून दिलं होतं. त्याच्यानंतर मग याच्यामधली जी रेती आहे ना, तर ही रेती आता एका कोपऱ्यामध्ये काढून घेतली आणि त्याची आता महादेवाची पिंड तयार करत आहोत.
जय जय करता तू, जय जय. ये ये माझ्याजवळ ये, ये मा.
हा चल ये निहू, ये आईला हात लावू ना.
पायापर्यंत लावू दे तिला हात.
बरं. उभी राहा ना, उभी राहा ना, उभी राहा ना.
हे पकड माझं हे असं.
हा, हे पकड आई, हा, आईचा पदर पकड.
असं पकड असं.
हा पकडा, पकडून घे.
हा असं धरून ठेव मला, काय पडून जाईल मी. ओम नमः शिवाय.
असा हात लावून ठेवा आईला. आईची मैत्रीण सखी आईची. हा मम्मा इथंच आहे, आई पण इथंच आहे. आईला हात लावून आहे बघ, हे बाई, आपलं जे जे करायचं आहे ते. झालं का? असं पकडायचं, पकड असं आईला, असं पकड ना, असं हात लावून, असं हात लावून. मूर काय गेलं तू? पकड ना असं. झालं का? जे जे करतो ना तू जे जे.
हे हार बांधून देतो अशी.
आधी हे चालवावं लागते ना.
हा घे.
पाच पाच पाचच ना.
हा पाचच वेळा असं.
हा इथं जाय ना निघू.
हा, येऊ दे, काही नाही.
है ना?
पार्वती पते हर बोला हर हर महादेव. हरतालिके मातेची कथा प्रारंभ. सुत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान होते असता सर्व ऋषी सुत ऋषी प्रश्न करताय की हे देवा, पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात व्रत कोणते केले असता त्या योगे जन्म जन्मांतर या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीची सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते, ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. त्या कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तेथे आलेले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच मार्गाने कैलास पर्वतावरून तेथे आले. त्यांनी त्यांचे सर्वांनी स्वागत व पूजा केली. तेव्हा त्यांना सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य हो तुमचे भाग्य की आता मी कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्य वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देते अशी दिगंबराच्या स्वमुखाने ऐकली. शौनकादी मुनींनो, तुम्ही शांत चित्ताने ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असं एखादं व्रत सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम अत्यंत उत्तम प्रतीचे व्रत मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धासन मिळाले ते व्रत मी तुला सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्त नक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी हे व्रत केले की सर्व पापापासून मनुष्य प्राणी मुक्त होतो. ही पूजा सर्व सुहासिनींनी तथा तशी कुमारिकांनी सुद्धा करण्याची आहे. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतामध्ये उत्तम असे जे व्रत मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तसेच तो अनेक प्रकारच्या भूमींनी युक्त आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी, अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र युक्त आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केले. 64 वर्ष झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिली. माघ महिन्यात उदकालात मग्न होऊन राहिली. वैशाखात पंचाग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसले. त्याचप्रमाणे अनेक वर्ष गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परमकष्टकारक असे हे तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले. आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले.
तितक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली व त्यांचे येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराजा, मी आज येथे का आलो ते आता मी तुला सांगतो. मला येथे भगवान विष्णूनेच पाठवलेले आहे, कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी. तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्मा, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. त्याकरता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलेलं आहे, म्हणून मी येथे आलो आहो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्र गदादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरून आलेला आहो. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमालय अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय घेतलेला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून तू तू रागावलीस आणि अत्यंत दुःखी होऊन तू जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहे ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला साधून देईल, त्यात शंका बाळगू नको. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करते, तेव्हा माझ्या मनात काय आहे ते मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा मी निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही त्या प्रदेशात आपण जाऊया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले, पण तिकडे तुझा पिता हिमाचल पर्वत फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावी बरे, देवांनी की दानवांनी, किन्नरांनी. नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तुम्ही सखीसह घरातून जी निघाली ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आली. तेथे तुला एक नदी दृष्टीस पडली. जवळ एक गुफा आढळली. त्या गुफेत तू तुझ्या सखीसह त्या गुहेत जाऊन उपवास केला. तेथे तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह रात्रभर तू तेथे गीत वाद्यसुद्धा जागरण केलेस. नंतर मी तेथे आलो आणि तुला मनोवांछित वरदान मागण्याकरता सांगितले. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केली. तू नंतर आपल्या मैत्रिणीसह उपवासाचा पारायण केला. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला रागावून त्या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. नंतर तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी त्यांनी चांगले मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरतालिका व्रत हे असे म्हणतात. पार्वती पते हर बोला हर हर महादेव. सुख करता दुःख हरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलाले जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा.
देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळी हरतालिके
आरती ओवाळी हरतालिके सती पार्वती अंबिके आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळे गे जय देवी हरतालिके.
आरती ओवाळी ते जय देवी हरतालिके. म्हटलं आजीसोबत बेल चढवलं. हो बेटा,
करायचं आहे पहिले.
आधी हराळ खायची, त्यानंतर मग काहीच नाही खायचं.
हराळ खावं लागते आज.
हा, काजळ लाव.
काजळ लावावं लागते ना.
आणि वाटीन ना काकू वाटी.
वाती आणतो ना.
निहू घे ना प्रसाद निहू.
हॅलो.
याले काजळती म्हणते, काजळती.
अच्छा, आता हे डोळ्यात लावायचं.
थांब जरा जरा म्हणते.
हा
काय घेतला काय मग?
असं बांगडी लागते.
असं काय?
हा, लावा ना.
लाव घेऊ उषा.
मला नव्हता.
देवले लाव.
निहू ये बेटा काजळ
येत नाही का आता?
ठीक आहे.
घेऊ उषा.
नाही प्रसाद. निहूचं काजळ पण इकून तिकून लागलेलं आहे. खाते पूर्ण.
घे.
पप्पांना तुझे डोळे दाखव. ई कर निहू,
हे घे. प्रसाद देजून पडते इथे.
निहू हे डोळे दाखव पप्पांना तुझे डोळे.
पैसे नाही यार दिसत नाही यांना.
निहूचे डोळे काजळ लावला निहून बक्षी करत.
हा.
इथं आरती झाली आता.
जाऊ दे ना, काय होणार.
हो, अरे बापरे. चल इथे बनवून
काय बोलू नाही दिसून राहिलं.
घे ना. नाही राहू दे. चला तर मग आता पूजा झालेली आहे. काय आता आराम करा. सकाळपासून सुरू, काल रात्रीपर्यंत खूप उशीर झाला. काल रात्री 11 वाजले मग.
हो ना, वाजले ना.
हा, 11 11:30. पडा पाय.
बळा पाय.
हरतालिकेच्या दिवशी स्वतःच्या महादेवाची पूजा करत असतो.
महादेवाची पूजा करत असते हरतालिकेच्या दिवशी.
पाया पडतो.
मला जगाला भंटी कुठे गेली रे?
निहो
तशीच जाते ती चोरटी.
इकडे भंटी घेतली पाहिजे.
या आता तुम्ही.
फिरते चप्पल घालून.
चला तर मग आता पूजा तर झालेली आहे आणि मी आलेली आहे आता किचनमध्ये, कारण की आज आम्ही बनवत आहोत फराळी चिवडा. कारण की आता 2-3 दिवसामध्ये महालक्ष्मी बसणार आहे, तर आम्हाला सर्वांना उपास असतो. तर कसं आहे, जिथपर्यंत महालक्ष्मी बसत नाहीत तिथपर्यंत आम्हाला उपास असतो. म्हणून मग आता कसं आहे, एकदम कसं उसळ आम्ही जास्त कोणी खात नाही, म्हणून मग आता ज्यांना उसळ खायची असते त्यांच्यासाठी उसळ बनवू आणि ज्यांना उसळ नसेल खायची त्यांच्यासाठी आम्ही असा फराळी चिवडा आहे ना हा बनवून ठेवत असतो. तर त्याच्यासाठी सर्वात अगोदर मी आहे ना आलूचं जे खीस आहे ना हे पूर्ण तळून घेत आहे. आणि आज आमच्या इथं आलेले आहेत आप्पा आजी, तर आई त्यांच्यासोबत बोलत आहे. तर मी आहे ना इकडे दोन्ही पण काम करत होती, म्हणजे आलूचं खीस आहे ना हे तळत पण होती आणि आप्पा आजीसोबत बोलत पण होती. आणि महत्त्वाचं म्हणजे आज काय झालं माहीत आहे का की बा एवढं वय असल्यावरही आजीने हरतालिकेचा जो उपास आहे ना हा ठेवलेला आहे. तर तसं तर आम्ही आहे ना म्हणजे आजीला म्हटलं की बा काही उपास करू नको, कारण की आता वय खूप झालं, पण तरी आजी आधीपासून हा उपास करत आहे. तर म्हणून मग आजीने म्हटलं की बा हा उपास मी काही सोडत नाही. तर इथे आप्पाजी आले होते दर्शनाला, खूप वेळचे आले, आता चालले ते. निहूला पाहायला पण आले होते. निहू आता झोपलेली आहे, इतकी मस्त करते भयानक नीरा, 2 मिनिटे शांत थांबत नाही.
घराच्या बाहेरच निघते, दार लावूनच ठेवावं लागते आम्हाला.
हा
घरात खेळते ते, तिकडे गेली ना कुंड्या इथले झाडं तोडते, माती खाते.
तर अशा प्रकारे आता निहू आजीला सांगत आहे की निहू आमची काय काय करते, माती खाते, कुंडातले सर्व झाडं काढते.
हा.
चला तर फ्रेंड्स, आता आप्पाजी गेलेले आहेत आणि फराळी चिवडा बनवून ठेवला, साधा चिवडा राहिला बनवायचा. तर आता निहू झोपलेली आहे, तर आईला म्हटलं तिला पा, आई तिच्याजवळ बसलेले आहेत. मला थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणजे देवासाठी, आणि तिकडनं येता येता मग आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती पण पाहणार आहोत. आवडली तर आज घेऊन येऊ, नाहीतर मग हे उद्या जाऊन घेऊन येतील. तर चला, निहू झोपलेली आहे तर लवकर जाऊ आणि लवकर येऊ. आम्ही आलेलो आहोत आता गणपती पाहायला आणि हे दादा निघालेले आहेत त्यांचे मित्र. तर इथे आम्हाला मातीचे गणपती पाहिजे होते, म्हणजे गणपती पाहिजे होता, म्हणून आता मातीचे गणपतींचं जे दुकान आहे ना हे शोधत होतो. तर इथे मिळाले 2-3 दुकानं. तर अगोदर आता इथे पाहू, खूप आहेत म्हणा, खूप सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्त्या आहेत इथे आणि सर्व ह्या मातीच्या आहेत. खूप सारे दुकानं लागलेले आहेत आमच्या इकडे. आता गणेशजीची मूर्ती घेतलेली आहे. दादा पैसे, हा चला झालं, आता इकडे जायचं आहे, ते हे घ्यायचं आहे, मंदिरा घ्यायचं आहे. हा चलो, खूप छान छान लटकणं पण आलेले आहे तिथे, पण आहेत माझ्या इथं, म्हणून मग मी काही घेणार नाहीये, पण खूप छान वाटत आहे. चला आता मग फ्रेंड्स, आता गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणलेली आहे. आता ही मूर्ती आम्ही अशीच ठेवून देऊ आणि जे सामान मला घ्यायचं होतं ते पण आणून घेतलेलं आहे. तर आता आणि उठली का काय माहिती.
चपलाने दाखवून आणायचं असते ना.
हा गर्दी होती ना मार्केटमध्ये,
चपलानं घासून आणायचं.
हा मग पेपरला आणली ना, मग गर्दी होती की नाही त्याच्यामुळे मग हे केलं तर त्याची तर गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर सर्वात अगोदर मी आहे ना साडी चेंज केली, कारण की कसं आहे, मला आहे ना साधा चिवडा पण बनवायचा होता. तर अगोदर आम्ही आहे ना साधा चिवडा बनवून घेतला आणि इथे उषाताई पण आल्या होत्या. तर कसं आहे, त्यांनी पण जो आमचा साधा चिवडा आहे ना हा बनवण्यासाठी हेल्प केलेली आहे. आणि त्या मग घरी गेल्या होत्या, थोडंसं काहीतरी काम होतं त्यांना. तर आता म्हटलं काय करा, आता निहू तर झोपलेलीच होती, तर म्हणून मग आईने म्हटलं की चला आपण आहे ना चकल्या बनवून घेऊ. तर म्हणून मग आता इथे आम्ही चकल्या बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे आमच्या इथं दोन प्रकारच्या चकल्या बनत असतात, म्हणजे एक चकली बनते काय म्हणतो आपण त्याला कणकेची, आणि दुसरी आई बनवत असते मैद्याची आणि मुगाच्या डाळीची. तर आता इथं जे मी चकली बनवत आहे ना हे कणकेची चकली आहे आणि दुसरीकडे आई मैद्याची आणि जे आईने काय म्हणतो त्याला मुगाची डाळ आहे ना हे पूर्ण शिजून घेतली होती, आई त्याचं बॅटर तयार करत आहे. तर आता अशा प्रकारे आम्ही सर्व एक एक डिश बनवून घेत आहोत. म्हणजे कसं आहे, न्यू झोपल्यावरच आमचं काही पण बनवून होते, नाहीतर ती तर मधामधातच करते, हे तर तुम्हाला पण माहिती आहे. तर आता लवकर लवकर चकल्या बनवून घेऊ, त्याच्यानंतर मग बघू संध्याकाळी काही आणखीन काही बनवायचं असलं तर मग ते बनवून घेऊ. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.